उद्या दोन मैदान आहेत, निमसोडचं आणि गळुंचेकरांचं पुणे जिल्ह्यातलं, म्हणजे सातारा जिल्ह्यात आणि पुणे जिल्ह्यात दोन मैदान आहेत. परंतु बकासुर कुठल्या मैदानात पळतोय? बकासूरचा पायरा जो आहे तो आत्ता एक मला कमेंट्स आलेल्या, त्यांनी सांगितलं की काही तुम्ही करा पण तोच पायरा होणार आहे. नक्की त्यांच्या आधारावर कमेंट्स घेतोय आपण, कमेंटच्या आधारावर बकासूरचा पायरा जो वजीर आहे, रायगावकरांचा वजीर, आता नक्की तो वजीर कुठला आहे काय आहे त्यांनी सांगितले की तोच पायरा होईल. बघूया आता, पायरा पण एवढं घोटच्या सर्जासोबत होणार होता, परंतु बघूया आता शेवटी उद्या समजेल काय. बकासूरचा पायरा गुपित असतो, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. नक्कीच आता गुळुंचीकरांचा वजीर जो कुठला बैल आहे त्यांनी कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, तो बैल कुठल्या मैदानात पळाला, त्या बैलाने कितवा क्रमांक मिळवलेला, नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. बघूया आता बकासूर आता सगळ्या महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली असतील, बकासूर कुठल्या मैदानात पळणार आहे. त्या मैदान म्हणजे पायरा जरी त्याचा वजीर असेल, घोटचा सर्जा असेल किंवा वेगाचा शेवट सर्जा असेल, तिन्हीतला कोण असेल पायरा, म्हणजे पायरा कोणी असू द्या पण मैदानात कुठल्या पळणार आहे नक्की, गुळूंच्या मैदानात पळणार आहे की निमसोड मैदानात मैदानात पळणार? मला वाटतंय गुळूंच्या मैदानात पळेल, कारण की बकासूरपासून ते मैदान जे जे आहे ते जवळच आहे. कारण की आता कसं होतंय, म मोठं मैदान येतंय नऊ तारखेला, त्याच्यामुळे बकासूर एवढ्या लांब काय मला वाटतंय नाही याचा परत जा जाण ये, त्याच्यामुळे आता बघूया. शेवटी बकासूरचा पायरा जो असतो तो गुपित असतो, परंतु बघूया आता उद्याच समजेल. पायरा जो आहे तो वजीरसोबत सांगितला जातोय, बघूया आता खार खाराट जर ठरला तर तुमचं कॉंग्रॅच्युलेशन, बघूया. परंतु मैदानात नक्की कुठल्या पळतोय, गुळूंच्या मैदानामध्येच पळेल मला असं वाटतंय, परंतु काही लोक म्हणतायत की नाही निमसोडमध्येच पळायला येईल. आता शेवटी मला तर वाटते शंभर टक्के मला वाटते की गुळूंच्या मैदानामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये मैदान होईल, त्याच मैदानात पळेल. तुम्हाला काय वाटते नक्की संध्याकाळी समजेल आपल्याला, लॉट ज्यावेळेस निघतील ना त्यावेळेस समजेल. परंतु असू द्या, बकासूर कुठल्याही मैदानात पळू द्या, परंतु गुलाल हा शंभर टक्के घेईल आणि सगळ्यांची मनं जिंकेल बकासूर उद्या. धन्यवाद.